नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel MovieHub_Club मध्ये. समस्त अठरा पगड जातींना, मुख्यत्वे हिंदूंना आणि मराठ्यांना एक आव्हान करतो, हा मूवी जाऊन नक्कीच थिएटरला पहा. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या मूवीमध्ये संभाजी महाराजांचं जीवनचरित्र आणि त्यांचं बलिदान दाखवण्याचं काम केलेलं आहे. ठाकूर अनुप सिंग यांनी मुख्य भूमिका संभाजी महाराजांची निभावलेली आहे आणि ते या भूमिकेत पूर्णपणे सूट झालेले आहेत. तिथे तुम्ही पबला जाऊन हजारो रुपये खर्च करता, तिथे शंभर दोनशे रुपये खर्च करून आपल्या संभाजी महाराजांचा जर मूवी तुम्ही पाहू शकत नसाल तर तुमच्यासारखे शेंड मात्र नक्कीच तुम्ही. आपल्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी आणि आपल्यासाठी संभाजी महाराजांनी जे जे केलेलं आहे ते ते दाखवण्याचं काम या मूवीमध्ये केलेलं आहे. सावलीसारखे सोबत असणारे हंबीर मामा असू द्यात किंवा शत्रूंच्या छावणीतनं गुप्तहेरपणे वेशभूषा बदलून माहिती काढणारे बहिर्जी नाईक असू द्यात किंवा हातात हात देऊन मृत्यूला आलिंगन देणारे कवी कलश असू द्यात किंवा रक्ताच्या थारोळ्यांना जंजिराला न्याय देण्याचा प्रयत्न करणारे kondaji farzad असू द्यात, हे सर्व दाखवण्याचं काम या मूवीमध्ये केलेलं आहे. हा मूवी पाहताना मला तो जंजिराचा सीन आठवला जो विश्वासराव पाटलांच्या संभाजी या पुस्तकात आहे. सेम टू सेम तोच सीन या मूवीमध्ये तसाच्या तसा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. kondaji farzad हे फितूर झाले म्हणून अफवा पसरवण्यात येते आणि kondaji farzad आणि संभाजी महाराज मिळून एक गुप्त प्लॅन करतात जंजिरावरील सिद्धीचा तो तोफखाना आणि दारुगोळा उडवण्याचा, आणि त्यानंतर लागलेली सिद्धीला ती खबर आणि kondaji farzad यांचं मुंडकं छाटून पाठवण्यात आलं आणि kondaji farzad यांचं मुंडकं हातात घेऊन ढसा ढसा रडलेले ते संभाजी महाराज, हे सर्व दाखवण्याचं काम या मूवीमध्ये केलेलं आहे. तो सीन जेव्हा आठवतो आपोआप डोळ्यातनं पाणी येतं आणि अंगावर काटा उभा राहतो. विश्वासराव पाटलांच्या त्या संभाजी या पुस्तकात पण तसाच तो सीन पूर्णपणे लिहिलेला आहे. हा मूवी बघून झाल्यानंतर नक्कीच ते पुस्तक वाचा, तुम्हाला संभाजी महाराजांचं पूर्ण जीवनचरित्र तुम्हाला कळेल की काय होते संभाजी महाराज हे पूर्णपणे तुम्हाला कळेल. संभाजी महाराजांचं जीवनचरित्र हे तीन तासात दाखवू शकत नाही, पण संभाजी महाराजांसाठी एक पूर्ण सिरीज जरी निघाली तरी त्यांचं जीवनचरित्र दाखवण्यासाठी कमी पडेल. ह्या मूवीमध्ये तरी एक छोटासा प्रयत्न नक्कीच केलेला आहे. आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचे प्रत्येक मूवी जे आहे डावलून टाकले गेले, पण आज थिएटरमध्ये तो शेवटी रिलीज करण्यात आला आणि त्याच मूवीच्या माध्यमातून आज आपल्याला संभाजी महाराज दिसणार आहेत. तर एकदा नक्कीच जाऊन हा मूवी थिएटरला पाहावे. इतक्या वर्षानंतर आज मूवी थिएटरला आलेला आहे संभाजी महाराजांचा. तर मला वाटतं की प्रत्येकाने हा मूवी जाऊन थिएटरला पाहणं तितकंच गरजेचं आहे. आणि तुम्ही आम्ही जर ह्या पिक्चरला न्याय देऊ शकत नाही तर आपण मात्र शेंडा आहोत हे मात्र नक्कीच. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात मराठ्यांची, त्या मराठ्यांनी तर नक्कीच जाऊन हा पिक्चर थिएटरला पाहिला पाहिजे. हे पण मूवीमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. संभाजी महाराज जसा सिंहाच्या जबड्यात हात घालतात तो पूर्ण सीन पण जेव्हा दाखवतात तेव्हा मराठ्यांच्या अंगावर काटे येणार म्हणजे येणारच.
हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा, ती छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा संभाजी महाराज शेवटी बोलून दाखवतात आणि शेवटी ते हिंदू म्हणून जगतात आणि हिंदू म्हणूनच मरतात. हे बलिदान जे आहे व्यर्थ जाऊ देऊ नका. या मूवीमध्ये बुऱ्हाणपूरची केलेली लूट आणि जंजिरावर केलेला हल्ला हे सर्व दाखवण्यात आलेले आहे. प्रभू श्रीराम नंतर जर सेतू कोणी उभारला असेल तर आहे ते संभाजी महाराज यांनी आठशे मीटर जे आहे समुद्रात सेतू उभारला आणि आणि तिथून जंजिऱ्यावर जे आहे हल्ला केला. पण शेवटी औरंगजेब जेव्हा रायगडावर चालून आला तेव्हा मात्र तिथून माघार घ्यावी लागली आणि पुन्हा परतावं लागले रायगडावर. हे सर्व मूवीमध्ये दाखवलेलं आहे. आणि शेवटी मी एक आव्हान करतो त्या सर्व मराठा राजकारण्यांना, प्रत्येकाने थिएटरच्या बाहेर संभाजी महाराजांची पुस्तकं जी आहेत वाटावीत, जेणेकरून घराघरात संभाजी महाराजांचं बलिदान पोहोचेल. एवढं तर नक्कीच काम तुम्ही करू शकता. शेवटी इतक्या वर्षानंतर हा मूवी थिएटरला आणण्याचं काम ज्यांनी केलं, ज्यांनी या मूवीमध्ये काम केलं त्या सर्वांचं नाव मी शेवटी घेऊ इच्छितो. त्या सर्वांना माझं सलाम. ठाकूर अनुप सिंग यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका निभावलेली आहे. अमृता खानविलकर यांनी येसुबाई यांची भूमिका निभावलेली आहे. संजय खापरे यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची भूमिका निभावलेली आहे. अनिल गवस यांनी बहिर्जी नाईक यांची भूमिका निभावलेली आहे. उज्ज्वल चोपडा यांनी कवी कलश यांची भूमिका निभावलेली आहे. विनीत शर्मा यांनी kondaji farzad यांची भूमिका निभावलेली आहे. विशाल फाळे यांनी संताजी घोरपडे यांची भूमिका निभावलेली आहे. kishorishahane यांनी राजमाता जिजाऊ यांची भूमिका निभावलेली आहे. pallavivaidya यांनी सईबाई यांची भूमिका निभावलेली आहे. स्वराज भोईटे यांनी राजाराम राजे यांची भूमिका निभावलेली आहे. कृतिका तुळसकर यांनी महाराणी सोयराबाई यांची भूमिका निभावलेली आहे. खुशी हजारे यांनी सुमी यांची भूमिका निभावलेली आहे. श्रद्धा शिंदे यांनी सरस्वती यांची भूमिका निभावलेली आहे. गिरदीप काबरा यांनी जे आहे सिद्धी कासेम यांची भूमिका निभावलेली आहे. ह्या मूवीमध्ये सुनील पलवल यांनी जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारलेली आहे. Pradeep Rawat यांनी मुकर्रब खान यांची भूमिका निभावलेली आहे. Raj Zutshi यांनी औरंगजेब यांची भूमिका निभावलेली आहे. Kamlesh Sawant यांनी सिद्धी खैरियत याची भूमिका निभावलेली आहे. हा मूवी डिरेक्ट केलेला आहे तुषार शेलार यांनी आणि हा मूवी प्रोड्यूस केलेला आहे शेखर मोहिते पाटील, धर्मेंद्र बोरा, saujanya nikam आणि केतन राजे भोसले यांनी हा मूवी प्रोड्यूस केलेला आहे. प्रेझेंट केलेला आहे संदीप मोहिते पाटील यांनी आणि बॅनर वगैरे सर्व बनवलेले आहेत उर्विता प्रोडक्शन यांनी. आर्ट डिरेक्टर आहेत विजय महामुलकर आणि व्ही एफ एक्स सुपरवायझर आहेत अमोल जाडे. कोरिओग्राफर आहेत कृती महेश आणि ओमकार माने. मेकअप आर्टिस्ट आहेत संतोष गिलबेले. एडिटर आहेत गोरक्षनाथ खांडे. साऊंड डिझायनर आणि क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत गणेश फुके. म्हणजे डायरेक्टर, प्रोड्युसर आणि हे सर्व कलाकार ज्यांनी यामध्ये जे आहे भूमिका निभावलेली आहे ह्या सर्वांची नावं ह्यासाठी मी ह्या रिव्ह्यू मध्ये घेतली, कारण हा मूवी आतापर्यंत डावलला गेला आणि आज ह्या मूवीला न्याय मिळाला आणि आज हा मूवी थिएटरमध्ये रिलीज झालेला आहे. त्यामुळे ह्या रिव्ह्यू मध्ये मी या सर्वांची नावं घेतलेली आहेत. ठाकूर अनुप सिंग यांनी जी संभाजी महाराजांची भूमिका केलेली आहे त्याला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डायलॉग, स्क्रीन प्ले सर्व उत्कृष्ट आहे. सर्व सादरीकरण जे आहे उत्कृष्टरित्या करण्यात आलेलं आहे. शेवटी एकच सांगेल, संभाजी महाराज यांचे जे आहे बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका. हा मूवी थिएटरला जाऊन नक्की पहा. हा मूवी सर्वांपर्यंत पोहोचवणे, घरोघरी पोहोचवणे हे आपलं काम आहे. तर ते तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून केलं पाहिजे. तर नक्कीच थिएटरला जाऊन हा मूवी पाहा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांशी शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला इथून पुढचे व्हिडिओ मिळत जातील. आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, धन्यवाद.